गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सुद्धा सर्व मस्त मजेत असाल. स्वागत आहे तुमचे आपल्या घरात म्हणजेच आपल्या घ घराच्या व्लॉगमध्ये. आज खूप दिवसानंतर मी तुमच्यासोबत लाँग व्हिडिओ शेअर करत आहे, कारण हा या वर्षीचा म्हणजे दोन हजार पंचवीसचा शेवटचा लाँग व्हिडिओ असणार आहे. बघता बघता दोन हजार पंचवीस हे वर्ष कसं गेलं हे कळलंच नाही. नवीन वर्ष सुरूही झालं, म्हणजेच उद्यापासून जेव्हा हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर होईल तेव्हा नवीन वर्ष सुरू झालेलं असेल. रिझोल्युशन लिहायचं नाही आहे मला, कारण गेल्या वर्षी मी एक गोष्ट खूप जवळून अनुभवली आहे. ते म्हणजे मी खूप Overthinking करते, खूप जास्त विचार करते. बाहेरून मी शांत दिसते, दिसायला मी खूप शांत दिसते, पण डोक्यात मात्र शंभर विचार त्यावेळेला माझ्या डोक्यात चालू असतात. आणि हे फक्त माझ्याच बाबतीत नाही, तर याच्याशी तुम्ही सुद्धा रिलेट करत असणार. बऱ्याच वेळा आपण शांत बसलेलो असतो किंवा काही काम करत असतो, पण डोक्यात मात्र आपले वेगळेच विचार सुरू असतात. लहान लहान गोष्टींचा सुद्धा आपण खूप जास्त विचार करत असतो. लोक काय म्हणतील याचा विचार, उद्या काय होईल याचा विचार. कधी कधी प्रश्न पडतो, मी इतके विचार का करते? सगळं कंट्रोलमध्ये ठेवायचा प्रयत्न करते, घरं, मुलं, काम, फ्युचर. पण हे खरं आहे, सगळं आपल्या कंट्रोलमध्ये कधीच नसतं. Overthinkingमुळे आपण खूप जास्त थकत असतो, एन्जॉय करायला विसरून जातो आणि स्वतःला मात्र सगळ्यात शेवटी ठेवत असतो. गेल्या वर्षात हे मला कळलं आहे, विचार करणं चूक नाही, पण अतिविचार करणं हा मात्र स्वतःवर अन्याय आहे. आपण सगळ्यांची काळजी घेत असतो, पण आपल्या मनाची काळजी घ्यायला मात्र आपण विसरत असतो. म्हणून नवीन वर्षात मी स्वतःला परफेक्ट बनवणार नाही, पण मी फक्त Overthinking कमी करण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रत्येक गोष्टीचं उत्तर आजच हवं असं नाही, काही गोष्टी वेळेवर सोडून द्यायच्या असतात आणि तेच मी या येत्या वर्षात करणार आहे. जितकी करता येईल तितकी निगेटिव्हिटी कमी करून जास्तीत जास्त पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करणार आहे. जर तुम्ही पण माझ्याशी रिलेट करत असाल, म्हणजे तुम्ही माझ्यासारख्याच असाल, सतत नेहमी विचार करत असाल, स्वतःला दोष देत असाल, तर एकच सांगते, तुम्ही एकट्या नाही आहात. आपण जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के स्त्रिया अशाच आहोत. प्रत्येक वेळेला आपण खूप जास्त Overthinking करत असतो, प्रत्येक गोष्टीचा विचार करत असतो. ती असं म्हटली, ही असं म्हटली, मी असं केलं नाही तरी तिला असं का वाटलं, ती असं का बोलली, ह्या गोष्टींचा आपण म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींचा आपण खूप जास्त विचार करत असतो. तर हेच मला येणाऱ्या वर्षात बदलायचं आहे, म्हणजे येणाऱ्या पुढच्या सर्वच वर्षात मला हे बदलायचं आहे. Overthinking खूप जास्त मला कमी प्रमाणात करायची आहे, कारण त्यामुळे आपला फायदा तर होतच नाही, पण नुकसान मात्र भरपूर प्रमाणात होत असतं. दिवसभर काम करूनही फिजिकली आपण एवढं थकत नाही, पण तेवढंच Overthinking करून मेंटली आपण थकत असतो. दिवसभर काम करत असताना आपण त्या कामामध्ये बिझी असतो, पण जेव्हा काम संपतं आणि आपण शांत बसतो ना, तेव्हा मात्र एकामागून एक विचार आपल्या डोक्यात चालू होत असतात. हे काम नीट झालंय का, आपण काही चुकलो तर नाही ना, कुणाला वाईट वाटलं का, आपण कोणाला वाईट बोललो का, आपल्याबद्दल कुणी असं का विचार करतं, असे वेगवेगळे खूप सारे प्रश्न आपल्या डोक्यात चालू असतात. कधीकधी असं वाटतं आपण विचार करत नाहीये, आपण स्वतःला मेंटली टॉर्चर करतोय. माझ्या याच Overthinkingमुळे मी खूप साऱ्या गोष्टी एन्जॉय केल्या नाहीत.
प्रेझेंट मोमेंटमध्ये असतानासुद्धा डोकं मात्र फ्युचरमध्ये असायचं. मुलांसोबतसुद्धा जर बसलेली असली तर मनात मात्र दुसऱ्या दिवसाची प्लॅनिंग चालू असते. काही चांगलं घडत असतं, पण मन म्हणतं हे कायम राहील का? हे बोलताना कठीण आहे, पण खरं सांगते, मी अनेक वेळा स्वतःवरच विश्वास ठेवत नाही. मी सतत सेकंड गेसिंग करते. मी बोलले ते बरोबर होतं का? निर्णय घेतला तो चुकीचा तर नाही ना? लोक बाहेरून म्हणतात तू खूप स्ट्रॉंग आहेस, पण स्ट्रॉंग असण्यामागे हा Overthinking लपलेला असतो. स्ट्रॉंग दिसणाऱ्या बायका सगळ्यात जास्त विचार करतात, कारण त्यांना सगळं मॅनेज करायचं असतं. आपण सतत सगळ्यांना खुश ठेवायचा प्रयत्न करतो, पण त्यात स्वतःलाच विसरतो. Overthinking म्हणजे फक्त चिंता नाही, Overthinking म्हणजे स्वतःच्या मनाशी सतत भांडण. मन म्हणतं थांब, डोकं म्हणतं नाही, अजून विचार कर. हे भांडण रोज चालू असतं आणि त्यात मी हरते. यावर्षी मात्र मला हे बदलायचं आहे. एकदम बंद नाही होणार, मला माहीत आहे, पण कमी करायचं आहे. मी सगळ्या गोष्टींचं उत्तर लगेच शोधणार नाही. मी प्रत्येक ॲक्शनवर रिॲक्शन देणार नाही. काही गोष्टी जशा आहेत तशा स्वीकारायच्या. सगळं माझ्यावर नाही, सगळ्यांची जबाबदारी माझी नाही. हे वाक्य बोलायला सोपं आहे, पण मान्य करायला कठीण. Overthinking कमी करणं म्हणजे केअरलेस होणं नाही, ते म्हणजे स्वतःवर थोडा विश्वास ठेवणं. यावर्षी मी स्वतःला ही आठवण करून देणार, आतापर्यंत सगळं निभावलं आहे, पुढचं पण निभावेल. मला परिपूर्ण व्हायचं नाही, मला शांत व्हायचं आहे. जर मी एखाद्या दिवशी काही गोष्टी सोडून दिल्या तर मी कमजोर नाही, मी थोडी माणूस आहे. जर तुम्ही पण माझ्यासारखेच असाल, सतत विचार करत असाल, स्वतःला दोष देत असाल, तर एकच सांगते, तुम्ही एकटे नाही आहात. यावर्षी आपण थोडं कमी विचार करूया आणि थोडं जास्त जगूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then, bye bye.